निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शहरात अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाला असून याचा समाजमनावर विपरीत परिणाम होत आहे. शहरातील शिवाजीनगर आणि शहर पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे त्वरित बंद करण्यात यावे या मागणीसाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश धुंदळे यांच्या नेतृत्वात अकरा मार्च पासून येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. शहरातील गल्लीबोळात आणि परिसरात जुगार, वरली मटका, तितली भवरा, अवैध दारू आणि गुटखा विक्री आदी अवैध धंदे खुलेआम सुरू आहेत. यामुळे तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जाऊन बर्बाद होत आहे, तर गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे सदर अवैध धंदे त्वरित बंद करण्यात यावे यासाठी प्रकाश धुंदळे यांनी शहर आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना दोन मार्च रोजी निवेदन दिले होते. परंतु निवेदनाची दखल घेतली गेली नसल्यामुळे अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहेत. त्यामुळे उपविभागीय अधिकारी यांना नुकत्याच दिलेल्या निवेदनानुसार शहरातील अवैध धंदे बंद करण्याच्या मागणीसाठी साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. यानंतर अवैध धंदे बंद न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
जय संविधान. आज आम्ही उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून खामगाव शहरामध्ये सुरू असलेले अवैध धंदे तसेच दारूचे अवैध कारखाने, दारूची अवैध विक्री आणि शहरामध्ये अवैधरित्या गुटखा विक्री होत असल्यामुळे आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलो आहोत. या अगोदर आम्ही खामगाव शहरा शहर police station, Shivajinagar police station यांना निवेदन दिले होते. वारंवार यांना निवेदन देऊन या शहरामध्ये सुरू असलेले अवैध धंदे काही बंद व्हायचे नाव घेत नाही. त्यामुळे आम्ही उप उपविभागीय अधिकारी कार्यालय साहेब यांना निवेदन दिलं होतं की शहरामध्ये सुरू असलेले अवैध धंदे बंद करा, तरीसुद्धा अवैध धंदे बंद झाले नाही. यामुळे आज आम्ही साखळी उपोषणाला बसलो आहोत. हे एवढं करून सुद्धा जर का अवैध धंदे बंद होत नसतील तर आम्ही यापुढे बुलढाणा येथे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी उपोषणाला बसू. आणि या एवढ्या निवेदन आंदोलन करून अवैध धंदे बंद होत नसतील तर आमच्या ठिकाणी थेट आरोप आहे की पोलीस प्रशासन हे अवैध सुरू करण्या अवैध सुरू करण्यासाठी परवानगी देत आहेत, त्यांचा पाठिंबा आहे, त्यांच्या सहकार्यामुळे हे अवैध धंदे सुरू आहेत असा थेट आमचा या ठिकाणी आरोप आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.